नाशिक जिल्ह्यातील आजच्या महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेऊया बागलाण वृत्तांत न्यूजवर. नाशिक, दुकानदारांवर दगडफेक करून मालकाकडून खंडणी मागणारा गजाआड. नांदगाव, एकाच रात्री सात घरफोडी, लाखोंचा मुद्देमाल लंपास, नागरिकांत भीतीचे वातावरण. सटाणा, बागलाण तालुक्यात विजेच्या कडकडाट आणि वादळी वाऱ्यासह पाऊस, रात्रभर वीज गायब. सिडको, तिसऱ्या मजल्यावरून पडून औषध दुकानदाराचा मृत्यू, परिसरात हळहळ व्यक्त. देवळाणे, देवळाणेच्या सरपंचपदी उन्नती शिरसाट यांची बिनविरोध निवड, लोकाभिमुख काम करण्याची ग्वाही. सटाणा, माजी आमदार बच्चू कडू यांच्या आंदोलनाला पाठिंबा म्हणून बागलाण प्रहार संघटनेच्या वतीने ढोलबारे येथे चक्काजाम आंदोलन, पोलिसांचा चोख बंदोबस्त. कळवण, अंधारात लाईटशिवाय धावली बस, मोडकळीस आलेल्या बसेसमुळे प्रवाशांना होतोय मनस्ताप. नाशिक, सख्या भावानेच केला लहान भावाची हत्या, परिसरात खळबळ. पिंगळवाडे, वनतळ्यासाठी पिंगळवाडे ग्रामस्थांचा आंदोलनाचा इशारा. सातपूर, अशोकनगरमधील मंदिरात झाली दुसऱ्यांदा चोरी, चोरीची घटना सीसीटीव्हीत कैद.